मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवळी आणि कळंब या दोन्ही रेल्वे स्टेशनवर जाऊन त्या ठिकाणची परिस्थिती पाहणार आहे की त्या ठिकाणी कशाप्रकारे सुविधा देण्यात येत आहे. कारण सध्या प्रवाशांसाठी ट्रेन आणि रेल्वे स्टेशन हे दोन्ही सुरू झालेलं आहे. त्याचप्रमाणे आपण वर्धा ते कळंब झालेलं इलेक्ट्रिकवरचं सुद्धा मी तुम्हाला काम दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर या ठिकाणी आपण पाहू शकता देवळी रेल्वे स्टेशनचं सध्या तिकीट काउंटर या ठिकाणी बंद आहे, कारण रेल्वे सतत लेट सुरू असते आणि दिवसातून एकच वेळा फेरी असल्यामुळे या ठिकाणी सध्या रेल्वेचे कर्मचारी आपल्याला दिसून येणार नाही. पण मी रेल्वे स्टेशन आधीच फिरून आलो तर मला स्टाफरूममध्ये सर्व कर्मचारी त्या ठिकाणी ऑफिशियल वर्क करताना दिसले. या ठिकाणी आपण पाहू शकता पोल आणि इलेक्ट्रिफिकेशनचं काम मित्रांनो या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. रेल्वेची जी लाईन आहे, इलेक्ट्रिक लाईन, ती या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे. वर्धापासून तर कळंबपर्यंत मित्रांनो ही पूर्ण लाईन टाकण्यात आलेली आहे आणि रेल्वे स्टेशनचा एरिया आपण या ठिकाणी पाहू शकता. समोरच्या बाजूला पोकलँडच्या मदतीने त्या ठिकाणी अर्थवर्कचे काम मित्रांनो या ठिकाणी सुरू आहे. समोरच्या रेल्वेची काय प्लॅनिंग आहे ते सध्या आपल्याला सांगता येणार नाही, पण या ठिकाणी मित्रांनो आपल्याला काम सुरू असल्याचे दिसून येते. मित्रांनो, कळंब आणि देवळी दोन्ही स्टेशन आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. तर आता आपण समोर जाऊया. तर मित्रांनो, स्टेशनचा एरिया आपण पाहिला तर बाजूला शौचालय आणि प्रसाधनगृह आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला या ठिकाणी सध्या दिसून येते. कोणत्याच प्रकारची सफाई आपल्याला दिसून येत नाही आणि बेसिनमध्ये हात धुण्याची पाण्याची सुद्धा मित्रांनो या ठिकाणी म्हणजे सप्लाय बंद करून ठेवण्यात आलेला आहे. सध्याची परिस्थिती आहे, नवीनच स्टेशन आणि नवीन स्टेशनचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे, पण साफसफाईचे मित्रांनो या ठिकाणी अभाव आपल्याला दिसून येतो. पिण्याच्या पाण्याच्या काउंटरकडे आपण जाऊन बघूया. तर मित्रांनो, प्रवाशांना पिण्याच्या पाण्याची मित्रांनो या ठिकाणी सुविधा उपलब्ध नाही. पिण्याच्या पाण्याचा सुद्धा सप्लाय बंद आहे. दुसऱ्या नळामध्ये नळचा कॉकच त्या ठिकाणी काढून घेण्यात आलेला आहे आणि गवत वगैरे वाढलेलं आहे या ठिकाणी. सध्या सफाईचा मित्रांनो अभाव आहे आणि दोन्ही स्टेशनची सारखी परिस्थिती आहे. कळंब रेल्वे स्टेशनवर पण मी तुम्हाला नेऊन या ठिकाणी दाखवतो. आणि अशा प्रकारे पावसाचं थंड वातावरण असल्यामुळे अशा प्रकारे नजारा आपल्याला या ठिकाणी सध्या देवळी रेल्वे स्टेशनचा पाहायला मिळतो. आणि मित्रांनो, प्रवाशाची संख्या खूप जास्त कमी आहे, त्याचं कारण पण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आता आपण मित्रांनो कळंब रेल्वे स्टेशनवर आलेलो आहे आणि या ठिकाणी कळंब रेल्वे स्टेशनचे 2 ते 3 व्हिडिओ मी बनवून ऑलरेडी टाकलेले आहे, ते तुम्ही चेक करू शकता. या ठिकाणी सुद्धा वर्धावरून इलेक्ट्रिक लाईन आलेली आहे आणि कळंबच्या स्टेशनपर्यंतही पोहोचलेलं आहे आणि काम मित्रांनो या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. समोरच्या बाजूला प्रसाधनगृह आहे, त्या ठिकाणी सध्या गावातली मुलं जी आहेत ती खेळत आहे. कारण स्टेशनवर जास्त रश नसल्यामुळे गावातील जे व्यक्ती आहे, सिटीजन आहे कामतवाडा गावातील, ते फेरफटका मारायला, टाइमपास करायला या ठिकाणी स्टेशनवर येत असतात. समोरच्या बाजूला गिट्टी वगैरे पडून असलेले आपल्याला दिसून येते.
आणि अशा प्रकारे काही मित्रांनो स्टेशनचा एरिया आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. समोरच्या बाजूला गावातील मुलं आहे, ती या ठिकाणी खेळ खेळत आहे. आणि मित्रांनो त्या ठिकाणी आपण पाहू शकता, जरा मी तुम्हाला झूम करून दाखवतो. तिथे रेल्वे क्वार्टर्सचं मित्रांनो रेल्वे क्वार्टर कन्स्ट्रक्शन बिल्डिंगचं या ठिकाणी सध्या काम सुरू आहे. आणि दोन्ही देवळी आणि कळंब या दोन्ही स्टेशनची मित्रांनो परिस्थिती सारखीच आहे. पिण्याचे पाणी अवेलेबल नाही किंवा सफाईचा अभाव या दोन्ही स्टेशनवर मित्रांनो आहे. तर मित्रांनो सध्या ही परिस्थिती आहे, मेन शहरापासून स्टेशन दूर आहे, ऑटो अवेलेबल नाही जाण्या येण्यासाठी. त्याचप्रमाणे प्रसाधनगृहामध्ये अस्वच्छता आहे, पिण्याच्या पाण्याची या ठिकाणी व्यवस्था नाही, तर प्रवाशांची संख्या कशी वाढेल? म्हणजे या सर्व जर मूलभूत सुविधा प्रवाशांना मिळाल्या तर थोडं थोडं प्रवाशांची संख्या वाढेलच. पण अशा प्रकारे जर परिस्थिती राहिली तर ट्रेन सध्या घाट्यात आहेच आणि घाट्यातच मित्रांनो चालणार आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.